आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपचे चारशे पेक्षा जास्त खासदार निवडून आल्यास देशाचं संविधान बदलू असं वादग्रस्त वक्तव्य भाजपचे खासदार अनंतकुमार हेगडे यांनी केलंय. या वक्तव्याचा भारतीय दलित महासंघाच्या वतीनं बांबवडे इथल्या मध्यवर्ती चौकात जोरदार निषेध करण्यात आला. महासंघाच्या कार्यकर्त्यांनी हेगडे यांच्या विरोधात जोरदार निदर्शनं केली. भाजपचे चारशे खासदार लोकसभा निवडणुकीत निवडून आले की देशाचं संविधान बदलणार आहे असं विधान भाजपचे खासदार अनंतकुमार यांनी नुकतंच केलंय. त्याच्या निषेधार्थ बांबवडे इथं भारतीय दलित महासंघाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. याप्रसंगी बोलताना भारतीय दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष श्रीकांत कांबळे यांनी हेगडे यांच्या वक्तव्याचा समाचार घेतला. केंद्र सरकारनं हेगडे यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी कांबळे यांनी केली आहे. तर संविधान बदलण्याचं भाजपचं स्वप्न या देशातील जनता कधीही पूर्ण करू देणार नाही असा इशारा अनिरुद्ध कांबळे, चंद्रकांत काळे, अमोल कांबळे यांनी दिला. यावेळी आकाश कांबळे, दयानंद कांबळे, सिद्धार्थ बनसोडे, सचिन कांबळे, सागर घोलप, अभिजित बनसोडे, दयानंद शिवजातक, दिलीप मोरे, राहुल घाटगे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.